रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिवाळीच्या ऑनलाइन ऑफर लिंकपासून सावध राहा, पोलिसांचे आवाहन. दिवाळीचा सण जवळ आल्याने बाजारपेठांमध्ये मोठ्या प्रमाणावर खरेदी सुरू आहे. मात्र या गर्दीचा फायदा चोरटे घेऊ शकतात. त्यामुळे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम व्यवस्थित सांभाळण्याचं आवाहन जळगावचे डीवायएसपी अण्णासाहेब घोलप यांनी नागरिकांना केलं आहे.
खरेदीसाठी जाताना दागिने घरी ठेवावेत किंवा अंगावर असल्यास त्याकडे लक्ष द्यावे, असं त्यांनी सांगितलं. तसेच बाजारात संशयास्पद व्यक्ती दिसल्यास तात्काळ एकशे बारावर कॉल करून पोलिसांना माहिती द्यावी. सणाच्या काळात सोशल मीडियावर ऑफर लिंक फिरत असतात. या लिंकवर क्लिक करू नका, कारण अशा लिंकच्या माध्यमातून सायबर गुन्हेगार फसवणूक करतात, असा इशाराही घोलप यांनी दिला आहे.